मोठी बातमी, ठाकरे गटाचा मोठा विजय, शिवसेना शिंदे गटाला दणका. मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब हे विजयी झालेत. त्यांनी भाजपचे किरण शेलार यांचा सव्वीस हजार मतांनी पराभव केला. मुंबई पदवीधर हा गेले तीस वर्ष शिवसेनेकडे असलेला मतदारसंघ कायम राखण्यात ठाकरे गटाला यश आलंय. मुंबई शिक्षक मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे ज मो अभ्यंकर विजयी झाले. पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही जागा जिंकून ठाकरे गटानं भाजप आणि शिंदे गटाला पुन्हा एकदा जोरदार धक्का दिला. लोकसभा निवडणुकीत मुंबईतील चार जागा शिवसेना ठाकरे गटाने लढवल्या होत्या. त्यापैकी तीन जागा जिंकल्या तर वायव्य मुंबईची जागा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी गमावली. या पाठोपाठ मुंबई पदवीधर तसंच शिक्षक मतदारसंघातही ठाकरे गटाने विजय मिळवला. लोकसभेपाठोपाठ विधान परिषद निवडणुकीतही ठाकरे गटाने विजयाची पताका कायम ठेवली आहे. या दोन लागोपाठ विजयामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. शिवसेनेतील फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटात फूट पाडण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न केले. तीस ते पस्तीस माजी नगरसेवक गळाला लावले. काही नेतेही बरोबर गेले, पण सामान्य शिवसैनिक तसंच शिवसेनेचे पारंपरिक मतदार हे अजूनही ठाकरे यांच्याबरोबरच असल्याचं निकालावरून सिद्ध होत आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे वायकर यांना निसटता विजय मिळाला, पण उर्वरित दोन उमेदवारांचा पराभव झाला. मुंबई शिक्षकमध्ये शिंदे गटाचा उमेदवार रिंगणात होता, पण तेथेही शिंदे गटाची डाळ शिजू शकली नाही. यावरून मुंबईत शिंदे गटाच्या मर्यादा स्पष्ट झाल्या.